नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणीसाठी पळवून नेणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, दरोडा घालण्याचा प्रयत्न करणे, तोडफोड करणे, बेकायदेशीर अग्निशस्त्र व जीवघेणी हत्यारं जवळ बाळगणे या व अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 332/2024, भादवी कलम 398, 504, 506(2), आर्म ॲक्ट कलम 425, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) सह 135, क्रिमिनल लॉ ॲक्ट कलम 7 या गुन्ह्यांच्या तपासामध्ये दोषी आढळून आलेले आरोपी योगीराज उर्फ बिट्या विश्वनाथ मुरे, वयवर्ष 36, राहणार सोमाटणे, तालुका मावळ, प्रेम सुरेश सोनवणे, वयवर्ष 21, राहणार कोथुर्णे, पवनानगर, तालुका मावळ, अमित मच्छिंद्र शेटे, वयवर्ष 35, राहणार बालाजीनगर, चाकण, तालुका खेड, लहू अशोक भालेकर, वयवर्ष 32, राहणार सोमाटणे, तालुका मावळ, सूरज उर्फ बंट्या दत्तू गायकवाड, वयवर्ष 21, राहणार फुरसुंगी, पुणे या सर्व आरोपींना संघटित गुन्हेगारी टोळी बनवून हिंसाचाराचा वापर करून वर्चस्वासाठी व आर्थिक फायद्यासाठी संघटितपणे गुन्हे करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्या विरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन 1999चे कलम 3, 1, 3, 4 या कलमांचा अंतर्भाव करण्याचे आदेश अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांनी पारित केले आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सन 2024 मध्ये आतापर्यंत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील कार्यक्षेत्रामध्ये 22 संघटित गुन्हेगारी टोळ्यांमधील एकूण 135 आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई केली आहे. दहशत निर्माण करणारे सराईत गुन्हेगार यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन होईल यावर भर देण्याच्या उद्देशाने या कारवाया करण्यात आल्याचे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाकडून सांगण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे गुन्हे, पोलीस उपायुक्त बापू बांगर परिमंडळ 2, सहाय्यक पोलीस आयुक्त कुराडे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक अनिल देवडे, पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा, पोलीस हवालदार तारू, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, पोलीस हवालदार सचिन चव्हाण, व्यंकप्पा कारभारी, पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.